CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ शहरामध्ये नगरपंचायतीच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रेचं 2 जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालयाच्या मैदानावर स्वागत करण्यात आलं. यावेळी सह आयुक्त नगर परिषद प्रशासन विभागाचे ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा समन्वयक अधिकारी विकसित भारत संकल्प यात्रेचे समन्वयक तुकाराम पाटील, नायब तहसीलदार संजय पवार, नगराध्यक्ष सिंधुताई गावडे, मुख्याधिकारी अवधूत कुंभार, डॉक्टर दीपक ठमके, महेश भिसे, डॉक्टर अजय भोसेकर, सुलोचना माने उपस्थित होते. संकल्प यात्रेच्या स्वागत समारंभास नगरसेवक विश्वनाथ पाटील, नगरसेवक रणजित घाटगे, सोमनाथ लाटवडे, महेश पाटील, शीतल पाटील, किशोर दीपंकर, प्राध्यापक राजाराम पाटील, प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब शिंदे, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे, जगदीश हेगू, प्रमोद पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी केलं, तर स्वागत नगराध्यक्षा सिंधुताई गावडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक राजाराम पाटील यांनी केलं होतं.